नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, राज्यातील बारा जिल्हा परिषदा व सव्वाशे पंचायत समिती निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या असून पाच फेब्रुवारीला मतदान व सात फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मंगळवेढा तालुक्यातील चार जिल्हा परिषद गट व त्या अंतर्गत येणाऱ्या आठ पंचायत समिती गणासाठी इच्छुकांची लगबग सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने लक्ष्मीदहिवडी जिल्हा परिषद गटातील लक्ष्मीदहिवडी पंचायत समिती गणात सुद्धा सर्वसाधारण पुरुष हे आरक्षण असल्याने चुरस निर्माण झाली आहे. ह्याच गणात येणाऱ्या घरणिकी गावचे सुपुत्र असलेले श्री काकासाहेब मोरे हे सुद्धा पंचायत समिती निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. सुमंगल उद्योग समूहाचे ते संस्थापक असून विविध सामाजिक उपक्रम राबवल्यामुळे त्यांचा या भागात चांगला जनसंपर्क आहे. घरणिकी गावातील व परिसरातील गरजू रुग्णांच्या सोयीकरता मोफत नेत्र तपासणी तसेच आरोग्य तपासणी शिबिरं, कोविड काळात आशा वर्कर्सना कोविड योद्धा म्हणून सन्मान, आषाढी वारीत वारकऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन, विविध शाळांमध्ये शालेय साहित्याचं वाटप, जिल्हा परिषद शाळेला कॉम्प्युटर भेट अशा विविध सामाजिक कामांमुळे त्यांची या भागात चांगली लोकप्रियता आहे. तसेच माढ्याचे आमदार श्री अभिजित पाटील यांचे ते निकटवर्तीय मानले जातात व विठ्ठलचे माजी चेअरमन श्री भगीरथ भालके व युवक नेते सिद्धेश्वर आवताडे यांचे सुद्धा त्यांच्यासोबत चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला भालके समर्थक तसेच आवताडे समर्थकांकडून सुद्धा पसंती मिळत आहे.